नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील अकरावी कविता. कवितेचे नाव आहे सायकल. ट्रिंग ट्रिंग वाजे घंटा गरगर फिरे चाक. ट्रिंग ट्रिंग वाजे घंटा गरगर फिरे चाक. हळू हँडल हलतो चाले सायकल झाक. दप्तर डब्बा पाणी पिशवी शोभते छान. दप्तर डब्बा पाणी पिशवी शोभते छान. रंग काळा चकाकतो हळू हलतसे मान. शाळेच्या मैदानावरी ओळीनी ही सायकली. शाळेच्या मैदानावरी ओळीनी ही सायकली. रुबाबात लावताना कळी मनात खुलली. नको पेट्रोल डिझेल होते बचत पैशांची. नको पेट्रोल डिझेल होते बचत पैशांची. व्यायाम आणि आनंद वर्षे वाढती साऱ्यांची. नाही कोणताही खर्च नाही कुठे अपघात. नाही कोणताही खर्च नाही कुठे अपघात. पर्यावरणाचे रक्षण सायकली करतात. ज्याने त्याने वापरावी अशी सायकल छान. ज्याने त्याने वापरावी अशी सायकल छान. करू संकल्प मनात देश होईल महान. करू संकल्प मनात देश होईल महान. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.